नमस्कार मंडळी, नव्वद पॉईंट चार green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, आपले शरीरातले सगळे अवयव अतिशय महत्त्वाचे असतात. अगदी आपण म्हणतो आपली करंगळी जी आहे, एरवी आपल्याला त्याचा उपयोगसुद्धा जाणवत नाही, पण त्या करंगळीला काही दुखापत झाली मग जाणवतं तिचं महत्त्व. असाच आपल्या शरीरातला प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा आहे. पण आपल्या शरीरातले असे काही अवयव आहेत की जे आपण मरणोत्तर जर दान केले तर ते ज्यांना त्याची गरज आहे त्या अशा अवयवांची, तर त्यांच्यामध्ये त्याचं रोपण केलं जातं आणि ती व्यक्ती चांगलं आयुष्य जगू शकते. तसंच आपल्या नेत्राविषयी म्हणजे आपले डोळे. मंडळी, आपण जर मरणोत्तर नेत्रदान केलं तर एका वेळेला दोन किंवा आजकाल तर चार व्यक्तींना पुन्हा एकदा दृष्टी मिळू शकते असं सांगितलं जातं. हा विषय आज मी का निवडला असेल तर मंडळी, पंचवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर हा राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडा आहे आणि आज पंचवीस तारीख आहे. आजपासून हा पंधरवडा सुरू होतोय. खरं तर आपल्या सगळ्यांमध्ये या गोष्टीचा अवेअरनेस व्हावा हाच उद्देश या पंधरवड्याचा आहे. आणि खरं तर प्रत्येकानं हे ठरवायला हवं की नेत्रदान करायला हवं आणि आपण नेत्ररूपी या जगात नंतर राहू शकतो ही भावना जर आपण मनात घेतली तर नक्की आपण नेत्रदान करू शकतो. आणि नेत्रदान करण्यासाठी मग नेमकं काय आहे, हे नेत्रदान म्हणजे काय असतं, मग अनेक शंका मनामध्ये असतात, अनेक गोष्टी असतात या बाबतीतल्या, या सगळ्या आज आपण या शंकांचं निरसन करणार आहे. आणि आज आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर स्वप्नाली बंडगर, ज्या सहाय्यक प्राध्यापक आहेत मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये नेत्रशास्त्र विभागात. तर आज त्यांच्याकडून आपण या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहे की नेमकं नेत्रदान म्हणजे काय आणि मग करायचं असेल तर काय करायचं, काय काय काळजी घ्यायला लागते का, कोण करू शकतो, या सगळ्या गोष्टी आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार मेधा मॅडम.
आज तुमचं या कार्यक्रमात मी पहिल्यांदा स्वागत करते. आज पहिल्यांदाच तुम्ही ग्रीन एफ एमच्या माध्यमातून आमच्या श्रोत्यांशी संवाद साधणार आहे.
हो.
तर मी म्हणलं तसं की हा जो नेत्रदान पंधरवडा आपण आजपासून पाळायला सुरुवात केली आहे, तर पहिल्यांदा लोकांना सांगूया की नेत्रदान म्हणजे काय. आज अनेकांना माहिती आहे, पण जे नव्यानं या नेत्रदानाविषयी जाणून घेऊ इच्छितात तर त्यांच्यासाठी आपण ही सगळी माहिती देऊया.
ओ धन्यवाद मॅडम. तर पंचवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर हा काळ आपण नेत्रदान पंधरवडा म्हणून साजरा करतो. नेत्रदान हे एक महादान समजलं जातं. आणि नेत्रदान म्हणजे काय, तर नेत्रदान म्हणजे एखाद्या व्यक्तीनं त्याचे डोळे, दोन्ही डोळे मरणोत्तर दान करणं. आणि हे जे दान आहे हे मृत व्यक्तीच्या इच्छेनुसार किंवा त्याच्या नातेवाईकांच्या इच्छेने हे केलं जातं. आणि हे करण्यासाठी एक ठराविक कालावधी असतो जो की चार ते सहा तास.
अच्छा.
मरणोत्तर चार ते सहा तासाच्या आधी हे नेत्रदान करावं लागतं.
हं, हं, हं.
मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की नेत्रदान करायचं आहे हे मरणोत्तर आहे. एरवी आपण कुठलंही अन्नदान असेल किंवा आणखी काही दान असेल तर ते आपण जिवंतपणी करतो, पण हे नेत्रदान आहे हे मरणोत्तर नेत्रदान आहे. आता नेत्रदान म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलं असेल, त्यामुळं आपण नेत्रदानाचा फॉर्म भरू शकतो आणि आपली इच्छा जी आहे नेत्रदानाची ती आपल्या घरातल्या सगळ्या मंडळींजवळ व्यक्त करू शकतो. नेत्रदानाचा फॉर्म भरून तो सगळ्यांना सांगू शकतो. आणि आता आपण आजकाल इन्स्टा किंवा व्हॉट्सअपला स्टेटसला जर ठेवलं की मी मरणोत्तर नेत्रदान केलेलं आहे, म्हणजे आपल्या संबंधित जी सगळी मंडळी आहेत त्या सगळ्यांना आपली इच्छा लक्षात येते. याच्या मागं नेमकं काय कारण आहे मॅडम, का नेत्रदान करावं, तुम्ही काय सांगाल?
मृत्यू पावणारी एक व्यक्ती ही दोन अंध व्यक्तींना दृष्टी देऊ शकते.
हं.
म्हणून म्हणतात की मरणोत्तर नेत्रदान करावे आणि मरावे परी नेत्ररूपी उरावे.
हं, हं, हं.
मृत्यूनंतर दुसऱ्याच्या डोळ्यांनी सुद्धा त्या मृत व्यक्तीला जग पाहता येतं, हे सुंदर जग पाहता येतं आणि त्याच्या जवळच्या व्यक्तींनाही ते सुख असतं की बाबा माझ्या त्या जवळच्या व्यक्तीचे डोळे अजून जिवंत आहेत.
हं. हं, हं.
त्या जिवंत व्यक्तींना, अंध व्यक्तींना किती आनंद होत असेल जेव्हा त्यांच्या आयुष्यात नजर येते, दृष्टी येते, ते सुंदर जग बघू शकतात.
अक्षरशः.
आणि भारतामध्ये जवळजवळ साठ लाख अंध व्यक्ती आहेत ज्यांना बुबुळाची गरज आहे.
ओ.
तर अंध व्यक्तीचा रेट जास्त आहे आणि त्या मानाने नेत्रदान करणाऱ्या व्यक्ती ह्या ह्या खूप कमी आहेत.
हं, हं.
त्याच्याविषयी बरेच समज गैरसमज आहेत. तर जसं की जाती धर्म असतील याला कुठलीही कसलीही बाधा नाही आहे, म्हणजे कुठल्याही जातीची व्यक्ती नेत्रदान करू शकते.
हं, हं.
आणि ह्याचं उद्दिष्टच काय आहे की बाबा आपल्या सामान्य लोकांना नेत्रदानाचं महत्त्व पटवून द्यायचं आहे की कुठल्याही जातीची व्यक्ती यामध्ये नेत्रदान करू शकते. तसेच ह्या ज्या बुबुळामुळे अंधत्व आलेले, आपण डोळ्याचा अख्खा भाग वापर करत नाही, तर जे पार पटल असतं, जे समोरचं बुबुळ ज्याला इंग्लिशमध्ये आपण कॉर्निया म्हणतो, तो भाग आपण युटिलाइज करतो.
हं. हं. हं.
जर आता आपल्या भारतामध्ये शेतकरी खूप आहेत, त्यामुळं त्यांना शेती करताना मार लागणं किंवा काठी घुसणे किंवा एखादं पान कापणे ऊसाचं वगैरे हे प्रकार खूप कॉमनली होत असतात. तर यामध्ये काय होतं, पुढचं बुबुळ जे आहे, जे ट्रान्सपरंट असतं, पारदर्शक असतं, ते हळूहळू पांढरं पडतं आणि आपण तो भाग जो आहे तो काढून मृत व्यक्तीचं जे बुबुळ आहे ते त्या ठिकाणी बसवतो आणि त्यामुळे ह्या अंध व्यक्तींना नजर येत असते.
हं. हं.
म्हणून हे नेत्रदान करणं आणि त्याचा अवेअरनेस म्हणजे सामान्य लोकांना त्याची माहिती देणं हे फार गरजेचं आहे.
हं, हं.
आणि आपल्या मिनिस्ट्री ऑफ हेल्थ अँड वेलफेअरनं एकोणीसशे पंच्याऐंशी साली हे सुरुवात केली आणि प्रत्येक वर्षी प्रत्येक शासकीय रुग्णालयात असू दे किंवा जे मोठे इन्स्टिट्यूट आहेत त्या ठिकाणी हा पंधरवडा साजरा केला जातो आणि लोकांना त्याची माहिती देऊन नेत्रदानासाठी प्रवृत्त केलं जातं.
हं, हं, हं.
तर कॉर्नियल ब्लाइंडनेस आपल्याला कमी करायचा आहे, त्यामुळे आपण हा कार्यक्रम राबवतो.
अच्छा. मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की आपण दोन या डोळ्यांनी सगळं सुंदर जग बघतो, आपला परिवार आनंदात असतो, पण ज्यांना नेत्र नाहीत, नेत्रविहीन आहेत ही मंडळी, तर त्यांच्या आयुष्यात सुद्धा आपण मरणोत्तर खूप सारा आनंद निर्माण करू शकतो आणि म्हणून आपल्याला नेत्रदान करायचं आहे. आणि खरं तर प्रत्येक व्यक्ती हे नेत्रदान करू शकते का? काय सांगाल मॅडम, कोण कोण हे नेत्रदान करू शकतं?
कोणतीही व्यक्ती कोणत्याही वयात नेत्रदान करू शकते, त्याला वयाचं काहीही बंधन नाही आहे. उच्च रक्तदाब असेल, मधुमेह असेल, चष्म्याचा नंबर असेल किंवा मोतीबिंदूची शस्त्रक्रिया झालेली असेल, दमा असेल, ह्या व्यक्ती नेत्रदान करू शकतात. तर नेत्रदान कोण करू शकत नाही? ज्यांना खूप लाँग टर्म इन्फेक्टिव्ह आजार जे जसे रेबीज असेल, एच I V किंवा एड्ससारखे आजार असतील, कावीळ किंवा एच बी एस ए जीसारखे आजार असतील, गंभीर आजार, कॅन्सर असेल, तर या व्यक्ती किंवा समजा एखादी मृत व्यक्ती आहे आणि तिचं कॉज ऑफ डेथ म्हणजे मरणाचं कारणच माहिती नाही आहे, अशा व्यक्ती आपण नेत्रदान करू शकत नाही.
हं. हं, हं, हं.
आपल्याला महत्त्वाचं काय आहे तर कारण माहिती पाहिजे, मृत व्यक्तीचं कशामुळं मरण पावले हे कारण.
हं.
तसंच बाकीचे जे सिस्टमिक आजार असतात, मधुमेह असेल, उच्च रक्तदाब असेल, हे लोक करू शकतात.
हं, हं.
पण गंभीर स्वरूपाचे आजार, कॅन्सर किंवा एच I V किंवा कावीळ यासारखे लोक करू शकत नाहीत.
हं. हं, हं. आणि मला वाटतं अशा व्यक्ती खूप कमी असतात की ज्यांची कॉज ऑफ डेथ ह्या प्रकारची आहे, पण बाकी सगळे लोक हे नक्कीच नेत्रदान करू शकतात असं म्हणायला काय हरकत नाही.
नक्की नक्की.
मंडळी, आता नेत्रदान तर जवळपास सगळ्या व्यक्ती करू शकतात हे आपल्या लक्षात आलं, पण त्याची जी प्रक्रिया आहे ती जाणून घेणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्या प्रक्रियेविषयी आपण जाणून घेऊयात, पण एक ब्रेक घेऊयात आणि त्यानंतर ही जी नेत्रदानाची प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीनं केली जाते, त्यासाठी काही काळजी घ्यायची आहे का, या सगळ्याविषयी आपण जाणून घेऊयात. तर मंडळी, या ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आज जो आजपासून सुरू होणारा राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडा आहे, जो पंचवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबरपर्यंत आहे, तर या कालावधीमध्ये नेत्रदानाची जनजागृती करण्यासाठी आजचा आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि आपण ब्रेकला जाण्यापूर्वी अनेक गोष्टी बघितल्या की जसं नेत्रदान म्हणजे काय, ते का करावं, कोण कोण नेत्रदान करू शकतं, कोणाला नेत्रदान करता येत नाही, या सगळ्याविषयी अगदी डिटेल तर आपण पाहिलं. पण सगळ्यात महत्त्वाची असते ती नेत्रदानाची प्रक्रिया. म्हणजे काय, तर ती दोन प्रकारे आहे की आधी आपण काय करू शकतो आणि नंतर मरणोत्तर नेत्रदान करत असताना काय करायचं. मॅडम, आता मी असं तुम्हाला विचारेन की ही जी प्रक्रिया आहे नेत्रदानाची, म्हणजे माझ्यासारख्या एखाद्या व्यक्तीला वाटलं की आता मला नेत्रदान करायचं आहे मरणोत्तर, तर नेमकं मी काय करू शकते, मी कुठे जाऊन या सगळ्याची माहिती घेऊ शकते किंवा मला नेत्रदान करायचं आहे हे मी कुठेतरी लिखित स्वरूपात सांगू शकते?
नक्की नक्की. आपल्या sangli Miraj या एरियामध्ये आठ ते दहा नेत्रपेढ्या ज्या आहेत त्या ॲक्टिवली सध्या वर्किंग आहेत. तर आपल्या कुठल्याही जवळच्या नेत्रपेढीला तुम्ही संपर्क करा की किंवा तिथं प्रत्यक्ष जाऊन जर तुम्ही सांगितलं की आम्हाला नेत्रदान करायचं आहे तर ते तुम्हाला फॉर्म देतील.
हं.
तो फॉर्म तुम्ही सविस्तर भरून द्यायचा आहे.
हं.
समजा आता एखाद्याचा मृत्यू झालाय आणि त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांना असं वाटलं की बाबा आपल्याला नेत्रदान करायचं आहे, तर अशा वेळी देखील ते कॉल करू शकतात.
हं, हं.
समजा आता शासकीय रुग्णालयाच्या लँडलाईनवर त्यांनी कॉल केला आणि तिथून त्यांनी सांगितलं की आम्हाला नेत्रदान करायचं आहे, तर ते तिथल्या समन्वयकाशी ते जोडून देतील त्यांचा फोन आणि त्यानुसार मग ती जी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आहे ती त्या ठिकाणी त्या पत्त्यावर जाऊन मग ते नेत्रदान करू शकतात.
ओके.
तर ही झाली एक पद्धत. किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या नेत्रपेढीला जरी सांगितलं, तिथून तो फॉर्म घेतला, तो भरून दिला, तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
अच्छा, अच्छा. आता तुम्ही म्हणालात की सिव्हिल हॉस्पिटल किंवा मेडिकल कॉलेजला तुम्ही जर कॉन्टॅक्ट केलं तर ही मंडळी तुमच्यापर्यंत येऊ शकतात. आपण काही त्याचा नंबर वगैरे कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकतो इथून?
तुम्हाला लँडलाईन नंबर जो सिव्हिलचा आहे तो गुगलवर आरामात मिळून जाईल.
हं. मिळू शकतो. ओके.
त्याच्यावरून तुम्ही कॉल केलात आणि ते तुम्हाला मग कनेक्ट करून देतील की आम्हाला नेत्रदान करायचं आहे म्हटलं तर ते जो समन्वयक आहे त्याच्याशी ते कनेक्ट करून देतील.
हं, हं. हं. ओके. म्हणजे अतिशय तशी सोपी पद्धत आहे ही.
तशी सोपी पद्धत आहे ती.
हां, हां. आणि आता समजा असं असेल की एखाद्या व्यक्तीनं आपली इच्छा बोलून दाखवलेली नाही आहे की मला मरणोत्तर नेत्रदान करायचंय, काही कारणांनी त्या व्यक्तीच्या लक्षातही आलेलं नसेल, पण घरातल्या व्यक्तींना या गोष्टी माहिती आहेत की बाबा आपण मरणोत्तर नेत्रदान करू शकतो, मग अशा वेळेला त्या व्यक्तीनं जरी इच्छा व्यक्त केलेली नसली तरीही त्या व्यक्तीचं मृ- मृत्यूनंतर नेत्रदान घरातली मंडळी करू शकतात.
तरीही करू शकतात. हां, मृत्यूनंतर त्या व्यक्तीनं जरी इच्छा व्यक्त केली नसेल पण नंतर समजा नातेवाईकांना तसं वाटलं की नेत्रदान करायला हवं, ते करू शकतात.
हं. हं, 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 हं. आणि हां, आणि एक काय सांगाल मॅडम की कसं असतं, एखादी आपल्या घरातली प्रिय व्यक्ती जेव्हा आपल्यातून निघून जाते तेव्हा घरातली मानसिकता पण खूप वेगळी असते, खूप दुःखात असतात सगळे, आणि अशा वेळेला त्या घरातल्या व्यक्तीला सुचेलच असं नाही.
तशी सोय आहे आपल्याकडे. हां, वेगळी असते. हो, दुःखात असतात.
मग अशा वेळेला आपण काय सांगूया की त्याच्या जवळची मंडळी असतात किंवा नातेवाईक जवळचे असतात, तर अशा व्यक्ती काही पुढाकार घेऊन या म- लोकांचं मनपरिवर्तन करून किंवा त्यांना सुचवून असं करू शकतात?
नाही आहे. हो, ते करू शकतात. तसं परिवर्तनही करू शकतात किंवा त्यांनी जर ही इच्छा तज्ज्ञांपर्यंत बोलून दाखवली तर तेही त्यांचं काउन्सिलिंग करू शकतात.
अच्छा.
आपल्याला इथल्या शासकीय रुग्णालयात समन्वयक त्याच्यासाठीच असतात, ज्याला आम्ही काउन्सिलर म्हणतो.
हं. हं.
तेही याच्यात पुढाकार घेऊन त्या नातेवाईकांचं म्हणा किंवा जे बाकीचे आहेत ज्यांना इच्छा आहे नेत्रदानाची त्यांच्याशी बोलून ह्या गोष्टी सॉर्ट आउट करू शकतात.
नक्कीच.
आणि मी मगाशी म्हणाले तसं हे मृत्यूनंतर चार ते सहा तासाच्या आतच करणं गरजेचं आहे, कारण त्यानंतर बुबुळाची स्थिती वगैरे बदलायला सुरू होते.
हं. हं, हं, हं.
आणि अजून एक असं आहे की आपल्या समाजामध्ये असं वाटतं की नेत्रदान केल्यावर त्या चेहऱ्यावर काहीतरी विद्रुपता येईल किंवा आम्हाला पुढच्या विधी करताना लोकांना काहीतरी उत्तरं द्यायला लागतील, हा खूप मोठा गैरसमज आहे.
हं, हं, हं.
नेत्रदान जेव्हा तज्ज्ञ डॉक्टर्स येऊन तिथं त्या ठिकाणी करतात तेव्हा त्यानंतर कुठल्याही प्रकारची चेहऱ्यावर कुरूपता किंवा विद्रुपता येत नाही.
हं, हं.
अगदी कळत सुद्धा नाही की बाबा त्या व्यक्तीचं नेत्रदान झालंय हे सुद्धा कळत नाही. अगदी शांततेनं दहा ते पंधरा मिनिटाची ही जस्ट प्रोसिजर आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त वेळ तर न निश्चितच लागणार नाही.
ओके, ओके.
आणि त्या मृत व्यक्तीला एक प्रकारचं पुण्य देण्यासारखं काम आहे नेत्रदान.
हं, हं, हं. नक्कीच, नक्कीच. अ, आणखी एक शंका म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीचा रात्री बेरात्री मृत्यू झाला, तर अशा वेळेला अ, जर
चोवीस तास ही सेवा उपलब्ध असते.
हां, हां. हेच विचारायचं होतं.
प्रत्येक प्रत्येक नेत्रपेढीमध्ये चोवीस तास, कारण आपण टायमिंगच तसं दिलं चार ते सहा तासाच्या आत.
बरोबर.
अगदी रात्री तीनला असू दे, पाचला असू दे, ती नेत्र तज्ज्ञांची म्हणजे नेत्रदान करण्यासाठी येणाऱ्या तज्ज्ञांची टीम तुम्ही सांगाल त्या वेळेला अगदी दहा पंधरा मिनिटात हजर होते.
Okay, okay. अ, हा महत्त्वाचा मुद्दा आहे कारण आणि समजा आता नेत्रदान करायचं ठरलेलं आहे, तर डॉक्टरांची टीम येईपर्यंत किंवा व्यक्ती मृत झाल्यानंतर अ, नेत्रदान होईपर्यंत जो जो कालावधी आहे, आपण अगदी म्हणालो की चार ते सहा तासाचा, तर त्या काळात त्या अ, मृत व्यक्तीच्या नेत्रांची नेमकी काही काळजी घ्यावी लागते?
हो, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण मी सांगितलं तसं आपण अख्खा डोळा नाही वापरत. आपण जे बुबुळ आहे, ज्याला आम्ही कॉर्निया म्हणतो, जो डोळ्याचा सगळ्यात वरचा समोरचा भाग आहे, तोच यूज करत असतो. तर मृत व्यक्तीचे डोळे बंद असणं फार गरजेचं आहे.
हं, हं.
त्यामुळं जर तुमचं नेत्रदान करण्याचं ठरलेलं आहे तर त्या व्यक्तीचे डोळे बंद आहेत की नाही हे तपासून घ्या. तसंच त्या रूममध्ये ए सी किंवा फॅन याच्या खाली ते मृत शरीर नाही आहे याची काळजी घ्या, कारण यामुळे डोळा किंवा कॉर्निया ड्राय होणं फार फास्ट ही प्रक्रिया व्हायला लागते.
ओह! हं, हं.
आणि एकदा तो ड्राय झाला कॉर्निया किंवा ते बुबुळ कोरडं पडलं की मग आपल्याला ते वापरता येत नाही.
हं, हं. अच्छा.
त्याच्यातली ती जी क्लॅरिटी असते, जी पारदर्शीपणा असतो तो कमी व्हायला लागतो. त्यामुळं अशा वेळी आपण ते वापरू शकत नाही किंवा त्याचा म्हणावा तसा नंतरच्या ज्या व्यक्तीमध्ये आपण ते बुबुळ प्रत्यारोपण करतो त्या व्यक्तीला त्याचा म्हणावा तेवढा उपयोग होत नाही.
हं, हं. हं. अच्छा.
त्यामुळं डोळे बंद ठेवणे किंवा ओल्या कापडाच्या किंवा कापसाच्या पट्ट्या ठेवणे आणि फॅन आणि ए सीच्या खाली मृत शरीर न ठेवणे, ह्या गोष्टी कटाक्षानं पाळायला पाहिजे.
हं, हं. अच्छा, अच्छा. आणि एकदा त्या व्यक्तीचं नेत्रदान झालं की त्यानंतर मग तिथे नेमकं काय केलं जातं, की डो म्हणजे लोकांची शंका असते की डोळा काढून नेलाय म्हणजे मग त्या खोबण्या राहतायत का, काय केलं जातंय, तर ते पण आपण थोडंसं सांगूया म्हणजे लोकांची शंका निरसन होईल.
आजकाल अख्खा डोळा नाही काढला जात, आपण फक्त वरचा जो पारदर्शी बुबुळाचा भाग आहे तेवढाच काढतो आणि तिथे आयशेल बसवतो आणि आय पूर्ण क्लोज करतो.
अच्छा.
त्यामुळं काही विद्रुपता नाही किंवा काही म्हणजे नेत्रदान केल्यासारखं दिसत नाही, तिथे खड्डा पडलाय असाही काही प्रकार नाही, डोळे आहेत असंच दिसतं ते.
हं, हं. हं, हं. अच्छा.
त्यामुळं तसा काही म्हणजे अगदी विचार करावा की करावं की नाही, त्या विद्रुपता येईल कुरूपता येईल हा विचार करावा असं काहीही होणार नाही त्या ठिकाणी.
हं, हं.
बुबुळ काढलं जातं व जे समोरचं आहे ते, आणि डोळा बंद केला जातो, आयशेल ठेवून डोळा बंद केला जातो.
अच्छा.
ते त्या ठिकाणाहून कुठलाही प्रकारचा रक्तस्राव होत नाही.
म्हणजे खरं तर ही प्रक्रिया थोडीशी काळजी घेतली तर खूप सोपी आहे असं म्हणायला हरकत नाही.
खूप सोपी.
आणि इतकं चांगलं दान आपण मरणोत्तर करू शकतोय आणि नक्कीच ह्या सगळ्या गोष्टीचा विचार लोकांनी करायला हवा, प्रत्येकानं करायला हवा. कारण तुम्ही सुरुवातीला सांगितलं की मागणी आणि पुरवठा याचं इतकं व्यस्त प्रमाण आहे, तर ते कुठेतरी थोडं नॉर्मलाइज व्हायला आपल्या देशातल्या प्रत्येक व्यक्तीनं नेत्रदान.
आता आमच्या शासकीय रुग्णालयातच जवळजवळ सहाशे पंच्याहत्तरची वेटिंग लिस्ट आहे, ज्याला एकही बुबुळ अजून अवेलेबल नाही.
ओ.
हे पेशंट रोज फेऱ्या घालतात, फोन करतात की आम्हाला बुबुळ आलं का, आलं का.
हं, हं, हं.
पण अशा वेळी असं होतं की बुबुळ तर नसतंच अवेलेबल आणि या पेशंटना मग परत पाठवताना दुःख होतं की बाबा नेत्रदान करण्याचं प्रमाणच एवढं कमी आहे, कारण अवेअरनेस नाही आहे.
हं, हं.
हेच आपलं महत्त्वाचं पंधरवडा साजरा करण्याचं हेच एक उद्दिष्ट आहे की बाबा सामान्य लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचावी आणि जास्तीत जास्त लोकांनी नेत्रदान करावं.
अच्छा. आणखी एक गोष्ट म्हणजे आपल्याला असं काही वेळेला होतं की ॲक्सिडेंट होतो आणि अशा वेळेला मग ती व्यक्ती मृत पावते. काही वेळेला वेळेत तिचे नातेवाईक येतील, काही वेळेला येऊ शकत नाहीत. इथे त्या शासकीय महाविद्यालयातले जे नेत्रतज्ञ असतात ते काही असा निर्णय घेऊ शकतात की या व्यक्तीचंही नेत्रदान होऊ शकतं, पण ती इच्छा व्यक्त करणं गरजेचं आहे. मग अशा केसेसमध्ये काय होतं?
काही काही वेळा काय होतं की बऱ्याच वेळेला पेशंटच्या नातेवाईकांना या गोष्टी माहितीच नसतात किंवा त्या अचानक आलेल्या प्रसंगामुळं ते आतूनच इतके हलून गेलेले असतात की त्यांना या पुढच्या गोष्टी सुचणं थोडंसं अवघडच असतं. पण अशावेळी हे आमचे जे काउन्सिलर असतात, जे समन्वयक असतात, ते त्यांना जेव्हा त्यांना प्रत्येक I C यूमधून, अतिदक्षता विभागामधून किंवा आमच्या फॉरेन्सिक डिपार्टमेंटमधून त्यांना फोन जात असतो की असं असं या वयाची व्यक्ती इथं मृत पावलेली आहे.
हं, हं. हं.
त्यावेळी ते समन्वयक तिकडे येतात, त्यांच्या नातेवाईकांशी बोलतात की तुम्हाला नेत्रदानाची माहिती देतात व तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही हे करू शकता, मरणोत्तर तुमच्या व्यक्तीचे डोळे जिवंत राहू शकतात.
हं, हं.
ज्या नातेवाईकांना या गोष्टी पटतात ते नक्कीच इच्छा दाखवून फॉर्म भरून आणि आपण ज्यांनी नेत्रदान केलंय त्यांना आपण हा जो पंधरवडा साजरा करतो त्यावेळी आपण त्यांना सन्मानपत्र पण देतो, त्यांना बोलवून त्यांचा सत्कारही करतो की ज्यांनी नेत्रदान केलं.
अच्छा. हं, हं, हं.
हे थोडंसं कॉन्फिडेन्शियल आहे, कारण प्रत्येक वेळीच हे ऑपरेशन जे आहे हे सक्सेसफुल होतं असं नाही.
हां. हं, हं.
त्याच्यासाठी बुबुळ बसवणाऱ्या पेशंटची तब्येत, रोगप्रतिकारशक्ती कशी त्याची रिस्पॉन्स देते, या गोष्टी देखील खूप महत्त्वाच्या आहेत.
हं, हं. ओके. हं.
किंवा काही वेळेला काळ इतका उलटून गेलेला असतो की बुबुळ दुसऱ्या व्यक्तीला बसवण्याच्या स्टेजमध्ये नसतं, पण अशा बुबुळाचा उपयोग मग आपण शिकण्यासाठी करतो.
अच्छा. हं, हं.
जे मेडिकल कॉलेजला आलेले डोळ्याच्या विभागातले जे तज्ज्ञ डॉक्टर असतात त्यांच्या शिक्षणासाठी देखील त्याचा उपयोग करतो.
बरं.
पण नेत्रदान करणाऱ्यांना मात्र आपण हे जे सर्टिफिकेट आहे, सन्मानपत्र हे देतोच.
हं. ते मात्र नक्कीच दिलं जातं.
हां,
आणखी एक शंका म्हणजे एखादं नेत्रदान झालेलं आहे आणि असं कधी होतं का की नेत्रदान झालेलं आहे आणि ज्याला बसवायचे जी इतकी मोठी लिस्ट आहे पण ते लोक अवेलेबलच झाले नाहीत आणि योग्य कालावधी त्याचा संपला आणि मग तो नेत्र उपयोगाचा राहिला नाही, असं कधी झालेलं आहे किंवा होतं असं कधी?
शक्यतो असं होत नाही, कारण आपल्याकडे लिस्टच एवढी मोठी आहे. आणि असं नाही आहे की बाबा आप बुबुळ आपल्या इन्स्टिट्यूटला आलं आहे, आपल्या नेत्रपेढीत आलं आहे तर ते आपणच वापरावं असं नाही आहे.
हां.
तर ज्या ह्या आठ ते दहा आपल्या ज्या या एरियामधल्या नेत्रपेढ्या आहेत यापैकी कुठल्याही ठिकाणी त्याची गरज भासत असेल, एखादा रुग्ण ज्या ठिकाणी अवेलेबल असेल त्या ठिकाणी आपण ते बुबुळ देऊ शकतो.
ओके.
हे आपले जे समन्वयक आहेत हे फक्त आपल्या शासकीय रुग्णालयासाठी काम न करता ते इतर नेत्रपेढ्यांसाठी देखील काम करतात.
हं, हं.
जिथं गरज आहे तिथं ते बुबुळ वेळेत नेऊन देणे, कारण हे बुबुळ पण आपण ज्या ठिकाणी त्याचं स्टोअर करतो त्यावर सुद्धा ते किती दिवस वापरायचं याला बंधन आहे.
अच्छा.
हां, त्यामुळे पेशंट अवेलेबिलिटी पण खूप महत्त्वाची आहे.
ओके.
आणि ते लिस्ट मोठी असल्यामुळं बुबुळाची आपल्याला उणीव जाणवेल, पेशंटची नाही.
हं. हां.
पेशंट मिळतात,
हं, हं, हं. त्यामुळं असं नेत्रदान झालेले नेत्र वाया जात नाहीत याची पण खात्री लोकांना आता नक्की झाली असेल.
नेत्र वाया जात. हो हो हो,
खरंच मंडळी, एक आपल्या संस्कृतीतला महत्त्वाचा दानाचा जो विषय आहे तर तो आपण नेत्रदानाने परिपूर्ण करू शकतो. आपल्या नेत्रांचं मरणोत्तर नेत्रदान करू शकतो आणि नक्की या पंधरवड्यात तुम्ही सगळ्यांनी हा फॉर्म भरा, तुमच्या जवळच्या नेत्रपेढीत जाऊन हा फॉर्म भरा. आणि मी असंही सांगेन मॅडम की आपण नेत्रदान केलेलं आहे ते फक्त घरच्यांच्याच नाही तर इतर सगळ्यांना कळावं म्हणून आपण जो भरलेला फॉर्म आहे तो आपल्या दिवाणखान्यात आपण फ्रेम करून सुद्धा लावू शकतो की माझी इच्छा आहे की मी गेल्यानंतर तुम्ही फुलफिल करा, असं लोकांना त्या फॉर्मवरून समजू शकेल, असंही मी एक पुढे जाऊन सांगते असं सगळ्यांना.
नक्की नक्की.
तर खरंच हे महान पुण्याचं काम आपण सगळेजण करूया असं मी म्हणेन. आणि जाता जाता एक छोटीशी चारोळीची कविता तुम्हाला सांगेन, जेणेकरून त्या कवितेवरून तुमच्या लक्षात येईल की आपण नेत्रदान करणं किती गरजेचं आहे. ती कविता अशी आहे. जगतामध्ये मी येताना रीतीच असते माझी ओंजळ, सोडून जाताना या जगता रितेपणाची सलते ती कळ. येणे जरी हे रितेपणाचे दुःख नसावे त्याचे पळभर, दान करू आपल्या नेत्राचे भरू रीती ओंजळ मरणोत्तर, भरू रीती ओंजळ मरणोत्तर. तर नक्कीच या कवितेतून तुमच्या लक्षात आलं असेल की कारण आपण येताना आपले हात रिकामे असतात, जाताना हात रिकामे असतात, पण जाताना आपण या हाताने एक दान केलं, नेत्रांचं आपल्या दान केलं तर आपल्याला शांतपणे पुढचा प्रवास आपल्याला करता येईल असं म्हणायला हरकत नाही. तर नक्की मंडळी सगळ्यांनी नेत्रदान करा आणि तुमच्यामध्ये हा अवेअरनेस निर्माण करण्यासाठीच आज डॉक्टर स्वप्नाली बंडगर आपल्याकडे आलेल्या आहेत. त्यांनी या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. त्या मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या नेत्रशास्त्र विभागामध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम करतात आणि तिथे काम करत असताना ज्या गोष्टी त्यांच्या लक्षात येतात की इतके लोक आपल्याला बुबुळ मिळावं म्हणून प्रतीक्षेत आहेत आणि त्या मानानं बुबुळांची म्हणजे नेत्रदानाची संख्या कमी आहे, ती वाढावी, जास्तीत जास्त लोकांना नेत्र मिळावेत, ती छान दृष्टी मिळावी, हे चांगलं जग बघायला यावं, यासाठी आपला एक छोटासा प्रयत्न, आपलं एक छोटंसं पाऊल नक्कीच उपयोगी पडणार आहे. आणि हे सगळं त्यांनी आपल्याला इथे येऊन सांगितलं. मॅडम, तुम्ही हे सांगितलं, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद मेधा मॅडम, तुम्ही मला इकडे बोलवलं आणि मला ही माहिती आपल्या सर्व लोकांना देता आली. मी ninety point four green F एमचे आभार मानते की त्यांनी या कार्यक्रमात खूप इंटरेस्ट दाखवून तो छान प्रकारे राबवतायत. खूप खूप धन्यवाद मॅडम, खूप.
Thank you, thank you very much madam.